गोष्ट आहे टाटांचा एक प्रकल्प फ्लेमिंगो या पक्षामुळे रद्द झाल्याची. आफ्रिका खंडातील टांझानिया नावाचा एक देश, देशात नॅट्रॉन तलावाच्या परिसरात सोडा ॲश मोठ्या प्रमाणात सापडला होता. परिसरात सोडा ॲशचे उत्पादन जर वाढले तर या परिसराचे भाग्य बदलणार होते. मागास प्रदेशात उद्योगाच्या संधी तशा कमी, त्यामुळे त्या सरकारने तिथे सोडा ॲश निर्मितीचा प्रकल्प सुरू करण्यासाठी चाचपणी सुरू केली. परंतु सोडा ॲश ची निर्मिती करण्यासाठी कोणीतरी त्या क्षेत्रातील काम करणारी कंपनी त्यांना एक सोबत हवी होती. अर्थातच त्यांचं या क्षेत्रात काम करणाऱ्या फारच क्वचित कंपन्या असल्यामुळे त्यांची नजर ही आपल्या भारत देशातील टाटा केमिकल्स या त्यांची नजर टाटा केमिकल्स या नावावर लक्ष त्यांचं लक्ष केंद्रित झाले. कच्छच्या आखातात मिठापूर या ठिकाणी त्यांचा भला मोठा कारखाना होता आणि टांझानिया सरकारला ही वाटत होतं की हेच आपले पार्टनर असावेत. त्यामुळे टांझानिया सरकारने टाटा केमिकल्स या कंपनीकडे त्यांचा त्यांचा एक प्रस्ताव पाठवला. त्या प्रस्तावावर टाटा केमिकल्स किंवा टाटानेच विचार केला. टाटांना प्रस्ताव मंजूर होता, त्यामुळे टाटांनी सुद्धा या प्रकल्पात गुंतवणूक करण्यासाठी आणि हा प्रकल्प सुरू करण्यासाठी तयारी सुरू केली. सर्व प्रकल्पात एक मोठी अडचण आली. ती अडचण अशी आहे की लाल पायाचा फ्लेमिंगो. पायाचा फ्लेमिंगो हा पक्षी फक्त टांझानिया या प्रदेशातच आढळतो, इतरत्र कुठेही लाल पायाचा फ्लेमिंगो आढळत नाही. या परिसरात जर कारखाना सुरू केला तर या पक्षाच्या अस्तित्वावरच नख लागणार होतं. तर या पक्षाचं दुसरीकडे विस्थापन करणंही शक्य नव्हतं, कारण की भौगोलिकदृष्ट्या हे जे पक्षी आहेत हे याच तलावावर आपले पैदास वाढवण्यासाठी ते याच तलाव क्षेत्रात निवास करत होते. त्यामुळे त्यांचं इतरत्र स्थलांतर करणं हे भौगोलिकदृष्ट्या शक्य नव्हतं. त्यामुळे या कारखान्याला प्रचंड प्रमाणात विरोध सुरू झाला. अर्थातच बर्ड लाईफ इंटरनॅशनल या सर्वात मोठ्या संस्थेने या प्रकल्पाला तिथे विरोध केला. टांझानिया सरकार हे या विरोध झुगारून हा प्रकल्प सुरू करण्यास तयार होतं. त्यांचं म्हणणं होतं की विकसनशील देशाला असे पर्यावरण प्रेमाचे चोचले करून चालणार नाही. त्यांना प्रॅक्टिकल विचार करायचा होता. त्यामुळे त्यांनी जनतेचा आणि एकूणच पर्यावरणवादी चळवळीचा विरोध झुगारून त्यांनी हा प्रकल्प सुरू करण्याचे ठरवले. टाटांना मात्र चिंता करण्याचं तसं कारण नव्हतं, कारण की हा जो प्रश्न होता हा टांझानियाच्या पर्यावरणाचा प्रश्न होता. त्यामुळे टांझानियाच्या पर्यावरणाचा काय विचार करायचा हा विषय हा टांझानिया सरकारवर डिपेंड होता. तिथल्या पर्यावरणाची काळजी करणं हा तिथल्या सरकारचा प्राथमिक प्रश्न होता. त्यामुळे टाटांनी काय करावं हा विषय त्यात कुठेही आला नव्हता. एकूणच विरोध पाहता आणि पर्यावरणाचा सर्व विचार करता टाटा समूहाने एक धाडसी निर्णय घेतला. गोच्या हक्कावर जर गदा येत असेल तर त्या गदेवर असलेला हात आपला नको असा विचार टाटा समूहाने केला आणि हा प्रकल्प त्यांनी रद्द केला. पूर्ण तयारी करून सुद्धा फक्त पर्यावरण या विषयासाठी हा एवढा मोठा प्रकल्प हा त्यांनी रद्द केलाय. या निर्णयानंतर बर्ड लाईफ इंटरनॅशनल या सर्वात मोठ्या संस्थेने सुद्धा टाटांचे कौतुक केले. त्यांचं व्यापक समाजहित आणि निसर्ग धोरण या धोरणाचं उदाहरण सम सर्वांनी घ्यावं असं या संघटनेने निवेदन केलं. सगळ्या प्रकरणाहून टाटांचं एक वाक्य आठवतं. ते म्हणतात, पैसा जरी आपला असला तरी संसाधन ही समाजाची आणि निसर्गाची आहे. त्यामुळे समाज आणि निसर्ग याचा विचार करूनच पुढचा निर्णय टाटांनी घेतला असावा. धन्यवाद.